प्रश्न क्रमांक 1, 331.
प्रश्न क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
धन्यवाद सभापती महोदय. माननीय मंत्री महोदयाचे उत्तर हे समाधानकारक नाही आहे, कारण सभापती महोदय, मागील काही महिन्यात महाराष्ट्रामध्ये विविध शाळांमध्ये मुलींचे विनयभंग तसेच लैंगिक शोषणाच्या काही दुर्दैवी घटना निदर्शनास आल्या. यावर उपाय म्हणून शासनाने 21 ऑगस्ट 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सर्वच शासकीय खाजगी अनुदानित शाळांमध्ये CCTV कॅमेरे बसवणे अनिवार्य केलेले आहेत.
करा तिसरा आहे.
याबाबत एवढेच शासनाने नाही तर त्या ठिकाणी शाळांमध्ये CCTV कॅमेरे लावले जाणार नाहीत, त्या शाळांची मान्यताही रद्द केली जाईल अशा प्रकारच्या सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या बाबतीत मंत्री महोदय, माझा एकच स्पेसिफिक प्रश्न आपल्याला आहे की आपण शासकीय शाळेमध्ये CCTV लावायचं ठरवलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी लावलेले आहेत, परंतु खाजगी शाळांचा स्वखर्चाने CCTV बसवण्यासाठी आपण या प्रश्नामध्ये उत्तर दिलेलं आहे. या खाजगी शाळांची परिस्थिती अशी आहे की या खाजगी शाळांना उत्पादनच नाही आहे. त्यामुळे सभापती महोदय, या खाजगी शाळा या CCTV कॅमेरे कसे काय बसवतील हा फार मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. या शाळांना वेतनेतर अनुदान नाही आहे, या शाळांना फीस घेता येत नाही, इतर भौतिक सुविधा जसे इलेक्ट्रिक बिल असेल, नगरपालिकेचा कर असेल, हे भागविणे देखील शक्य आजच्या परिस्थितीमध्ये नाही आहे. त्यामुळे खाजगी शाळांमध्ये CCTV कसे लावू शकतील? म्हणून सभापती महोदय, माझा सन्मान्य मंत्री महोदयांना प्रश्न हा आहे की ज्याप्रमाणे शासकीय शाळांमध्ये CCTV लावण्यासाठीचा निधी तरतूद शासनाने केली आहे, तशीच निधीची तरतूद शासन खाजगी अनुदानित शाळांमध्ये CCTV लावण्यासाठी करणार आहे का? कारण की कुठल्याही प्रकारचं उत्पादन या खाजगी शाळांना आजच्या परिस्थितीमध्ये नाही आहे.
सभापती महोदय, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये ज्या ज्या काही बाबींचं आपल्याला नियोजन त्या ठिकाणी करायचं आहे त्याच्यामधलाच एक भाग म्हणून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवणे हा एक निर्णय पाठीमागच्या काळामध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे की शासकीय शाळेंच्या साठी CCTV बसवण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मग DPDCचा फंड असेल किंवा इतरही माध्यमातून जो जो काही निधी उपलब्ध असेल त्या माध्यमातून त्या ठिकाणी CCTV बसवले जातात. आता माननीय सदस्य महोदयांनी जो काही मुद्दा उपस्थित केला आहे की खाजगी अनुदानित ज्या शाळा आहेत या शाळेंमध्ये CCTV बसवण्याच्यासाठी शासनाने अनुदान दिलं पाहिजे. मला वाटतं की ही तर त्या संस्थेची, त्या शाळेची जबाबदारी आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी असल्यामुळे आणि आपण जर बघितलं तर या संदर्भामध्ये मी ब्रीफिंग घेत असताना जेव्हा माहिती घेतली तर साधारणपणे 4 कॅमेरे जर बसवायचे असतील तर एक 30-40 हजार रुपयांचा खर्च त्या ठिकाणी येतो. 8 कॅमेरे जर बसवायचे असतील तर एक 50-60 हजार रुपयांचा खर्च येतो. 16 कॅमेरे जर बसवायचे असतील तर एक 80-90 हजार रुपयाचा खर्च त्या ठिकाणी येतो. आणि म्हणून मला वाटतं की हा काही फार मोठा विषय आहे अशातला काही भाग नाही, परंतु विद्यार्थ्यांची सुरक्षितता ही आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे महत्त्वाची आहे. त्याच्यासोबतच चारित्र्य पडताळणी करणे, महिला कर्मचाऱ्यांची नियुक्त करणे, तक्रार पेट्या बसवणे, सखी सावित्री समिती गठीत करणे, विद्यार्थ्यांची सुरक्षा समिती गठीत करणे हे पण अन्य उपाय त्या ठिकाणी योजण्यात आलेले आहे आणि त्याचा आढावा विभागाच्या वतीने घेतला जातो आहे.
निरंजन डावखरे.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्य Kiran Sarnaik साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला तो CCTVच्या संदर्भातला आहे आणि मगाशी मंत्री महोदयांनी CCTVला बसवण्यासाठी साधारणपणे किती खर्च होऊ शकतो याचा आढावा दिला. पण मुळात प्रश्न असा येतो की जो ग्रामीण भागामधला पाड्यावरती ज्या अनुदानित शाळा आहेत किंवा विना अनुदानित शाळा ज्या खाजगी पद्धतीने माध्यमिक असतील, उच्च माध्यमिक असतील, या शाळांना खरंच परवडत नाही या CCTVच्या संदर्भातली प्रोव्हिजन करणं आणि त्याच्यामुळे त्या तिकडे वर्गखोल्यांची दुरुस्ती करायची का CCTV लावायचे हा त्याच्यामध्ये मूलभूत प्रश्न उभा राहतो सभापती महोदय. म्हणून मला मान्य आहे की शासनाला अनुदान देणं या संदर्भातलं की बाबा जसं आपण जिल्हा परिषदच्या शाळांना DPDC मधनं फंड देता येतो तसं खाजगी अनुदानित शाळांना या संदर्भातला फंड देता येईल का? तर याच्यामध्ये माझी आपल्याला मंत्री महोदय विनंती आहे की या संदर्भातलं फायनान्समध्ये जर आपण थोडासा पुढाकार घेतला तर निश्चितपणे या संदर्भातला निर्णय होऊ शकतो. नाहीतर कमीत कमी या शाळेंसाठी जे CCTV लागणार आहेत त्यांना कुठेतरी आपण सबसिडी द्यावी, त्यांना त्याच्यामध्ये आर्थिक सुविधा द्यावी, हा आपण निर्णय घेणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष सभापती महोदय, असं नाही की हा निर्णय केल्याच्या नंतर कोणीच काय केलेलं नाही अशातला काही भाग नाही. अनेक संस्थांनी त्या ठिकाणी पुढे येऊन याची अंमलबजावणी केलेली आहे, CCTV बसवलेले आहेत. आणि जसं मी आता सांगितलं की हा फार आर्थिक फार मोठा विषय अशातला पण त्या ठिकाणी भाग नाही, परंतु जेव्हा एखाद्या गंभीर घटना त्या ठिकाणी होत असतात तर या CCTVच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यावर कारवाई करण्याच्यासाठी त्या ठिकाणी त्याचा फायदा होत असतो. आणि म्हणून सर्व उपाययोजनांच्या मध्ये तो एक CCTV हा एक भाग आहे. आणि माझी आपल्या माध्यमातून पण विनंती आहे की विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातनं
की याच्यामुळे जिल्हा परिषद जळगाव यांनी मान्यता रद्द करण्याचे आदेश दिलेत आणि त्याच्यामध्ये आपण अंशतः खरंही लिहिलंय, त्याच्यामुळे ही मूळ अडचण आहे.
सभापती महोदय, जेव्हा आपण शासनाचं एखादं परिपत्रक काढतो की त्या काळामध्ये जेव्हा अशा गंभीर घटना दुर्दैवी
मंत्री महोदय निरंजन डावखरेंचा प्रश्न विचारण्याचा असा रोख होता की आपल्याला जे काही शासकीय आणि निमशासकीय शाळा आहेत या संदर्भामध्ये लोकल डेव्हलपमेंट फंड म्हणजे स्थानिक आमदारांचा जो काही फंड्स आहे त्याच्यामधून काही प्रमाणामध्ये फायनान्स डिपार्टमेंटशी बोलून अशा शाळेंना आमदारांचा निधी देता येईल का, अशा संदर्भामध्ये कारवाई करावी.
याचा निश्चितपणे सकारात्मक विचार करू.
यस, ठीक आहे.
फायनान्सकडे आम्ही हा विषय घेऊन जाऊ.
चित्राताई वाघ. यस, तीच तीच ते ते म्हटले.
येस, धन्यवाद सभापती महोदय. अतिशय महत्त्वाचा विषय सहकारी किरणजी सरनाईक यांनी घेतलाय. CCTV मुलांच्या सुरक्षिततेसाठी आहे. शाळांबरोबर ती मैदानांमध्ये सुद्धा CCTV लागणं गरजेचं आहे. यालाच धरून थोडासा पुढचा प्रश्न की मुलांचे, लहान मुलींचे विनयभंग, त्यांच्यावरती अत्याचार हे शाळेमध्ये घडणाऱ्या घटना आहेत, ज्याच्याबद्दल पालकांमध्ये अत्यंत भीतीचं आणि घबराटीचं वातावरण आहे. या ठिकाणी क्लास 4चे त्यांचे जे स्टाफ असतो किंवा त्यांच्याकडे मेंटेनन्ससाठी येणारी जी माणसं असतात, ही शाळेचे कोणी त्यांचे ते काय म्हणतात त्यांना, त्यांचा स्टाफ नसतो, बाहेरून घेतलं जातं कॉन्ट्रॅक्टवरती आणि हाऊसकीपिंग म्हणा, आणि कॉन्ट्रॅक्टवरती घेतल्यानंतर असल्या कॉन्ट्रॅक्टवर घेतलेल्या लोकांकडनं मुलींचा विनयभंग होणं, त्यांच्यावर लैंगिक अत्याचाराच्या घटना होणं, अशा घटना राज्यामध्ये झालेल्या आहेत. शाळा त्यावेळेला हात झटकते, आमचा यांच्याशी संबंध नाही, ही लोक आमच्या पेरोलवरती नाही असं म्हणून शाळा आणि संस्थाचालक हात झटकतात. मला इथं आवर्जून मंत्री महोदयांना सांगायचंय की ज्या वेळेला मूल शाळेत जातं, शाळेच्या गेटमधून बाहेर पडेपर्यंत त्या शाळेची पूर्ण जबाबदारी असते. अशा घटना भविष्यात झाल्या कुठल्याही संस्था चालकाला, कुठल्याही शाळेला ही जबाबदारी झटकता येणार नाही. अशा घटना मुंबईत झालेल्या आहेत, याच्यावरती कडक कार्यवाही व्हावी आणि यापुढे राज्यामध्ये कुठल्याही शाळेमध्ये जर अशा पद्धतीची घटना क्लास 4 त्यांच्या स्वीपरकडनं घडलेली असू दे किंवा लिफ्ट रिपेअर करणाऱ्या येणाऱ्या माणसाकडनं घडलेली असू दे, शाळेच्या प्रिमायसेसमध्ये जर अशा पद्धतीच्या घटना लहान मुलींसोबत मुलांसोबत झाल्या त्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करण्याची तजवीज शालेय शिक्षण मंत्रीजी त्यामध्ये असावी. कुठल्याही संस्था चालकाला, कुठल्याही शाळेच्या चालकाला, मालकाला यातून वगळून देण्यात येऊ नये, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशा पद्धतीची तजवीज येणाऱ्या दिवसात व्हावी ही माझी मागणी आहे. धन्यवाद.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, या संदर्भामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशानुसार समितीचा विस्तार त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी माजी सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी समितीचं गठन करण्यात आलंय आणि साधारणपणे या समितीने ज्या काही शिफारसी सांगितलेल्या आहेत त्याच्यामध्ये शाळांच्या आवारामध्ये CCTV कॅमेरे अनिवार्य आहे. शाळेच्या परिसरामध्ये आणि बसमध्ये सुद्धा मुलांची जबाबदारी ही शाळेचीच राहील. पोलिसांमार्फत शाळेतील कर्मचाऱ्यांची चारित्र्याची पडताळणी करणे, मुलांना चांगला स्पर्श व वाईट स्पर्श, गुड टच बॅड टच यातला फरक ओळखायला शिकवणे, मुलांना सायबर गुन्ह्यांबद्दल जागरूक करणे, 1098 हा टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक प्रमुख ठिकाणी प्रदर्शित करणे, मुलींच्या स्वच्छतागृहाजवळ महिला कर्मचाऱ्यांची नेमणूक करणे, मुलींसाठी शाळांमध्ये सॅनिटरी पॅड उपलब्ध करून देणे, प्रत्येक शाळेमध्ये तक्रारी बॉक्स व सखी सावित्री समितीची स्थापना करणे, प्रत्येक शाळेमध्ये एक शिक्षकास समुपदेशक म्हणून नेमण्यात येणे, अशा शिफारशी या समितीने पण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये ज्या काही शिफारशी आलेल्या आहेत त्याची प्रभावी अंमलबजावणी कशी करता येईल आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता हे सर्व टॉप प्रायोरिटी उद्दिष्ट ठेवून त्या ठिकाणी आपल्याला पुढे मार्गक्रमण करता येईल.
प्रसाद लाड.
महोदय, खरं तर हा विषय अतिशय गंभीर आणि खऱ्या अर्थाने मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. मंत्री महोदय, या विषयामध्ये मी 2-3 उदाहरणं आपल्याला देतो. आपल्याकडे प्रॉब्लेम असा होतो की जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, त्या शिक्षण विभाग पण बघतं आणि ग्रामविकास विभागाच्या पण अंडर येतं त्याच्या, आणि काही शाळा खाजगी आहेत ज्या शिक्षण विभागाकडे येतात, काही शाळा अनुदानित आहेत, अनुदानित नाही आहेत. यामध्ये शिक्षण संचालक जे असतील किंवा शिक्षण संस्था चालवणारे असतील किंवा सरकारी यंत्रणा चालवणारी लोक असतील. जसं उदाहरण द्यायला गेलं तर समाज कल्याण विभागाच्या वेगळ्या शाळा चालतात, आदिवासी विभागाच्या वेगळ्या शाळा चालतात, ज्याच्यावर आपलं कुठलं नियंत्रण नाही. परंतु ह्यामध्ये प्रत्येक तिकडचा माणूस जो तिकडची शाळा सांभाळतो तो त्याच्या मर्जीने कॅमेरा चालेल की नाही चालेल या व्यवस्था चालवतो.
आणि मग त्याची मर्जी अशा पद्धतीतली असते की जेव्हा पाहिजे तेव्हा कॅमेरा चालला, पाहिजे तेव्हा नाही चालला. मग त्यामध्ये चायनीज मेकचे कॅमेरे आले, त्याचा DVR चालत नाही, त्याचं रेकॉर्डिंग एक महिना राहत नाही. माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये एक सूत्री आणण्यासाठी मी तुम्हाला दोन उदाहरणं देतो. ओरिसा राज्याने आणि गुजरात सरकारने अशा प्रकारची यंत्रणा त्या ठिकाणी राबवली गेली आहे की ग्रामपंचायत, ग्रामविकास खातं आणि शिक्षण खातं आणि जे तत्सम इतर खाती आहेत यांच्या माध्यमातून ह्या शाळांच्या सुरक्षाची यंत्रणा ग्रामपंचायतीबरोबर कनेक्ट केली आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक कंट्रोल सेंटर रूम तयार केली, जेणेकरून एका जिल्ह्यात समजा 200-400 शाळा आहेत तर त्या 400 शाळांचे CCTV चालतात की नाही चालतात, त्याचं मॉनिटरिंग होतं की नाही होतं, 3 महिन्यांनी त्याचं कंट्रोल होतं की नव्हतं.
प्रश्न विचारा
तर अशा प्रकारच्या यंत्रणा करण्यासाठी मला वाटतं की आपण 2-3 गट मिळून एक अभ्यासगट या 2 राज्यांमध्ये पाठवला पाहिजे. मुलींच्या सुरक्षेची व्यवस्था फार महत्त्वाची आहे, त्यामुळे अशा प्रकारची यंत्रणा आपण उभी करणार का, हा पहिला प्रश्न आहे. आणि जर करणार असाल तर त्याची कालमर्यादा किती काळामध्ये करणार?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, अतिशय चांगली सूचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि म्हणून इतर राज्यांमध्ये पण या संदर्भातलं जे काही चांगलं कार्य संपन्न झालेलं असेल, ऑलरेडी आपल्या महाराष्ट्रामध्ये पण काही ठिकाणी जिल्हा पातळीवर एक कंट्रोल बॉक्स करून अशा पद्धतीने कॅमेरे लावून त्या ठिकाणी नियोजन केलं गेलेलं आहे. तरी पण इतर राज्यांमध्ये जिथे चांगलं काम झालेलं असेल तर ते काम आपल्याही राज्यामध्ये कसं होईल या दृष्टिकोनातून काम केलं जाईल.
मनीषाताई काय म्हणते?
धन्यवाद सभापती महोदय. मला वाटतं मंत्री महोदयांनी अतिशय प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सकारात्मक केलेलं आहे आणि त्यांचा सिरियसनेस या विषयामध्ये दिसून येतोय. फक्त एक विषय असा आहे की जे कर्मचारी काम करतात, आता हाऊसकीपिंग एजन्सीतनं जे मागवले जातात, तर त्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट हे आता बघा, आपण जे बदलापूरच्या विषयात बघितलं तर ऑलरेडी त्याच्यावर गुन्हे होते आणि असाच माणूस नेमका तो हाऊसकीपिंगमध्ये होता. त्यामुळे पोलीस व्हेरिफिकेशन, मला असं वाटतं आपण जेव्हा शाळांना मान्यता देतो तेव्हा SOPs जे काय असतील, चेकलिस्ट, तर त्याच्यामध्ये एक फंक्शनल CCTV कॅमेरे आणि त्याचं DVR working हे एक चेकलिस्टमध्ये असायला पाहिजे. आपण भरारी पथक देखील अधनमधनं पाठवू शकतो आणि कर्मचाऱ्यांचं कॅरेक्टर सर्टिफिकेट, पोलीस व्हेरिफिकेशन हे देखील आपण करणार का कंपल्सरी, मी विचारू इच्छिते.
सभापती महोदय, माननीय सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली जी काही समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्या समितीने जे काही मुद्दे पुढे दिलेले आहेत त्याच्यामध्ये पोलिसांमार्फत शाळेतील कर्मचाऱ्यांची चारित्र्याची पडताळणी करणं हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी अधोरेखित केलेला आहे आणि त्याच्यामुळे यानुसार कार्यवाही त्या ठिकाणी निश्चितपणे केली जाईल.
2 आणि 3 पुढे ढकलले आपण. 4
जो काही कर्मचारी असेल, मग लिफ्टवाले असतील, स्वच्छतागृहवाले असतील, वॉचमॅन असतील, या सर्वांचं चारित्र्य पडताळणी करणं ही पोलिसांच्या माध्यमातून करून घेणं ही त्या संस्थेची जबाबदारी, शाळेची जबाबदारी असेल.
बाबासाहेब पाटील किंवा ते कॅबिनेट बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, पाचवा प्रश्न आहे. लास्ट प्रवीण दरेकर.
सभापती महोदय, या ठिकाणी अशा प्रकारच्या समित्या नेमल्या जातात, त्याचा अहवाल शासनाला येतो, उपाययोजनाही सुचवल्या जातात, परंतु त्याची अंमलबजावणी होत नाही. सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ज्या समितीने, जी माननीय न्यायाधीश निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केले आणि त्यांनी ज्या शिफारसी केल्या आहेत त्या शिफारसीची अंमलबजावणी करण्यासंदर्भात काय भूमिका घेतली आहे का?
सगळे कालचे मी नव्हतो पण तिथं बसला नाही गोष्ट केली.
आणि दुसरं, आपण समुपदेशन करण्याची जबाबदारी महिला शिक्षकांवर त्या ठिकाणी दिलीत, तुम्ही जबाबदारी दिलीत आणि तुम्ही हे करावं, परंतु त्याचं अकाउंटेबिलिटी किंवा मूल्यमापन करणारी काही यंत्रणा आहे का?
पुढे जाऊ आता.
तर अशा संदर्भात काही यंत्रणा आहे का? आणि ते तुम्ही समुपदेशनाच्या जी जबाबदाऱ्या फिक्स केल्या आहेत त्याची अंमलबजावणी होते का? असे दोन प्रश्न आहेत.
बाबासाहेब पाटलाच काय झालं?
सभापती महोदय, निश्चितपणे समितीने ज्या काही चांगल्या सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत याची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे आणि त्याची अकाउंटेबिलिटी पण त्या ठिकाणी झाली पाहिजे. या संदर्भामध्ये विभाग त्या ठिकाणी लक्ष घालेल. आपण बऱ्याचदा पाहतो की काही गोष्टी कागदावरच राहतात. गाव पातळीवर अनेक समित्या त्या ठिकाणी आहेत, परंतु ज्या समित्यांची आवश्यकता नाही अशा समित्या कमी करणं, ज्या समित्यांची आवश्यकता आहे त्याच्यावर प्रभावीपणे काम करणं, त्याची अंमलबजावणी करणं हे धोरण आपल्या विभागाने स्वीकारलेलं आहे.
मला वाटतं 20 मिनिट झालं या प्रश्नावरती चर्चा आहे, आपण पुढे जाऊया. तुम्हाला साहेब प्रश्न विचारा,
धन्यवाद. मी एकच प्रश्न छोटा आहे अगदी, की आपण
डेव्हलप करू नका, प्रश्न विचारा.
सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या बद्दल आपण म्हटलेलं आहे ते लागावे, परंतु त्याकरता शासनाच्या वतीने शाळांकडे पैसा नाही आहे.
उशिरा आले त्यामुळे तुम्हाला माहिती आहे प्रश्न झालाय.
नाही तर तसे काही वेगळा निधी शाळांना आपण देणार का?
अमित गोरखे, अमित गोरखे प्रश्न एक,
मंत्री महोदय, शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा लावण्यासाठी डीपीडीसी मध्ये 5% निधी दिला होता.
तो प्रश्न विचारला त्याचं उत्तर झालंय, ते उशिरा आले.
तो किती शाळांनी त्याचा उपयोग घेतला, याची किती शाळांना लाभ झाला डीपीडीसी निधीचा, याची माहिती मिळावी.
प्रश्नाचा स्कोप.
सभापती महोदय, साधारणपणे आपल्या राज्याच्या एकूण शाळेंचा जर आपण विचार केला तर 1,08,182 शाळा आहेत आणि साधारणपणे 50% शाळेंमध्ये सीसीटीव्ही लागले गेलेले आहेत.